नमस्कार, मी श्रद्धा शिर्के. हेल्थ टॉक या आपल्या आरोग्यविषयक विशेष कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. पुरुषांसंदर्भातलं वंध्यत्व हा आपला आजचा महत्त्वाचा विषय असणार आहे आणि त्याविषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत डॉक्टर कुणाल शाह आणि सिद्धांता गोगटे आहेत. डॉक्टर नमस्कार.
नमस्कार.
आणि डॉक्टर कुणाल यांचा मी थोडक्यात परिचय करून देते. डॉक्टर कुणाल शाह नाशिकमधील प्रसिद्ध आयुर्वेदाचार्य आणि योग तज्ज्ञ आहेत. ते नाशिक शहरातील अरहम आयुर्वेद क्लिनिक आणि पंचकर्म केंद्राचे संस्थापक आणि प्रमुख सुद्धा आहेत. तसंच योग विद्या गुरुकुल आणि योग महाविद्यालय नाशिक इथं प्राध्यापक म्हणून सुद्धा डॉक्टर कार्यरत आहेत. आयुर्वेद आणि योग या क्षेत्रात त्यांच्या दीर्घ अनुभवामुळे अनेक लोकांनी या तज्ज्ञतेचा लाभ सुद्धा घेतलेला आहे आणि त्यांच्याशीच आपण आज संवाद साधणार आहोत, त्यांच्याकडून मार्गदर्शन घेणार आहोत. डॉक्टर स्वतः आपल्यासोबत स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत. डॉक्टर, किती वर्षांपासून तुम्ही हा आयुर्वेदिक व्यवसाय करताय?
मी जवळपास मागच्या सोळा वर्षापासून नाशिक येथे शुद्ध आयुर्वेद चिकित्सा आणि पंचकर्म चिकित्सा करत आहे. नाशिक येथे माझं अर्हम आयुर्वेद या नावाने आयुर्वेद आणि पंचकर्म क्लिनिकसुद्धा आहे.
नाही, पण सोळा वर्ष बराच मोठा कालावधी होतो, म्हणजे दांडगा अनुभव. मग या कालावधीमध्ये, टाईम ऑफ पिरियडमध्ये किती पुरुषांना वंध्यत्वासंदर्भात तुम्ही चिकित्सा दिलेली आहे, ट्रीटमेंट केलेली आहे?
वंध्यत्वाचे जर केसेस आपण बघितले तर बऱ्याच वेळेस स्त्री वंध्यत्वाचे केसेस आपल्यासमोर येतात, पुरुष वंध्यत्वाचे केसेस जास्त समोर येत नसले येत नाही असं जरी असलं तरी मागच्या सोळा वर्षात जवळपास शेकडो पुरुषांना आम्ही वंध्यत्वासंदर्भात चिकित्सा दिलेली आहे आणि ते संख्या हल्ली वाढत आहे. बरेच पुरुषांमध्ये पण ते अवेअरनेस झालं आहे आणि ते समोरून स्वतःहून समोर येतात आणि ते चिकित्सा घ्यायला उत्सुक असतात.
नक्कीच डॉक्टर, पण म्हणजे जर बघायला गेलं बेसिकली तर बऱ्याच लोकांना पुरुष वंध्यत्व नेमकं काय आहे प्रकार माहितीच नाही आहे. तर आमच्या प्रेक्षकांना तुम्ही समजावा की पुरूष वंध्यत्व म्हणजे नेमकं काय किंवा त्याचे काय परिणाम होतात, काय लक्षणं आहेत?
षंढत्वामध्ये आपल्याला पुन्हा दोन प्रकार बघायला मिळतात. एक तर लिंगाला ताठरता न येणं, ज्याला आपण इरेक्टाईल डिस्फंक्शन म्हणतो, आणि दुसरा प्रकार जो ज्याला म्हणतो की शीघ्रपतन म्हणजे प्रीमॅच्युअर इजेक्युलेशन ज्याला आपण म्हणतो. अशा पद्धतीने दोन प्रकार बघायला मिळतात. तसेच म्हणजेच पुरुष वंध्यत्वामध्ये दोन गोष्टी बघायला मिळतात की एक षंढत्व आणि एक वंध्यत्व. मग आपल्याला जेव्हा पुरुष वंध्यत्वाचे केसेस जेव्हा समोर येतात तेव्हा एक्झॅक्ट कॉज, एक्झॅक्ट कारण आपल्याला रूल आउट करावं लागतं आणि त्या कारणानुसार चिकित्सा द्यावी लागते.
पण डॉक्टर, आता तुम्ही वंध्यत्व म्हणजे काय आहे ते नेमकं सांगितलं. पुरुष वंध्यत्वाचे प्रमुख हेतू आपल्याला कोणकोणते आढळले पण प्रामुख्याने?
पुरुष वंध्यत्वाचे हेतूंबाबत जेव्हा आपण चर्चा करतो तर साधारण तीन प्रकारचे हेतू आपल्याला सापडतात. एक आहे आहार्य, एक आहे विहार्य. आहार्य म्हणजे डाएट, विहार्य म्हणजेच लाईफस्टाईल आणि तिसरं आहे मेडिकल कॉजेस काही असतील तर, म्हणजे शारीरिक काही बिमारी असतील तर. अशा तीन प्रकारचे कारणं मुख्यत्वाने आढळतात. आपण एक एक कारणं डिटेल बघूयात. साधारण आहार्य जे कारणं असतात त्याच्यामध्ये बरेचसे कारणं येतात की जसं अतिलवण, अति खारट आहार घेणे, फास्ट फूड जास्त प्रमाणात खाणे, उशिरा जेवण करणे. बऱ्याच वेळेस हल्ली आपण बघतो की जॉबमुळे, आपल्या कामाचा व्यापामुळे रात्रीचं लेट नाईट डिनर होतात, उशिरा जेवण होतं, अकरा बारापर्यंत जेवण होतं. तिसरं कारण आहे अति तिखट आहार, ज्याला म्हणतो की खूप स्पायसी फूड खाणे. आता आयुर्वेदात असं सांगितलं की अति लवण, अति कटू असे हे जे आहार असतात ते आपल्या शुक्रधातूवर परिणाम करतात, शुक्राच्या क्षमतेवर परिणाम करतात. त्याच्यामुळे असा आहार वर्ज्य करणे गरजेचं असतं. बऱ्याच वेळेस अध्यशन होतं. अध्यशन म्हणजे जेवणावर पुन्हा खाल्ल्यावर पुन्हा खाणे, म्हणजे जेवणावर पुन्हा जेवणे, म्हणजे हे अध्यशनाचे प्रकार हल्ली बरेच सापडतात की आपण घरातून जेवण करून निघालेलो असतो, मित्र भेटला, चल वडापाव खाऊ, हे खाऊ ते, तर हे अध्यशनाचे प्रकार बघायला मिळतात. विरुद्ध आहाराचे बरेचसे केसेस हल्ली बघायला मिळतात आपल्याला. बरेच लोकांविरुद्ध म्हणजे आपण जे बघतो हल्लीच्या फास्ट फूडमध्ये की बाहेर आपण गाड्यांवर बघतो की ब ब्रेड, बटर, चीज, मायोनीज सगळंच टाकतात, त्याच्यावर पुन्हा मसाला टाकतात. तर या सगळ्या गोष्टी कुठेतरी आपल्या सप्तधातूंना दूषित करतात आणि त्याचा परिणाम शेवटी जो शेवटचा जो आपला धातू आहे तो शुक्रधातूवर होतोच आणि हे एक कारणं बघायला मिळतात. व्यसनाधीनता आपल्याला हल्ली बरीच वाढलेली दिसते. बऱ्याच पुरुषांमध्ये ड्रिंक्स घेणं, अल्कोहोल घेणं, तंबाखू आहे, स्मोकिंग आहे, याचं प्रमाण खूप वाढलेलं दिसतं आहे आपल्याला. स्मोकिंगमुळे आपल्या शुक्रधातूवर नक्कीच परिणाम होतो. तर ह्या सगळ्या व्यसनाधीनतासुद्धा टाळायला पाहिजे. तर असे आपल्याला आहाराचे बरेचसे कारणं आपल्याला सापडतात. दुसरं आहे विहार हे कारण. विहार म्हणजे आपण लाईफस्टाईल. तर हल्ली लाईफस्टाईल रिलेटेड बरेचसे आपल्याला कारणं बघायला मिळतात. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आपण बघतो की शिफ्टिंग ड्युटी असतात, I T फील्डमध्ये काम करणारे लोकं असतात, रात्री जागरण असतं, शिफ्टिंग ड्युटी असते, वेळेवर खाणं नाही, वेळेवर झोपणं नाही, हा सुद्धा एक महत्त्वाचं कारण आहे. पु पुढे एक आहे की अनिद्रा आहे बऱ्याच आपल्याला, कारण कारण सध्या सोशल मीडियामुळे लोकं रात्री उशिरापर्यंत जागतात, सकाळी लवकर उठावं लागतं आणि पुरेशी झोप होत नाही आणि निद्रा जरी पूर्ण झाली नाही तर आपल्या धातूचं पोषण पाहिजे तसं होत नाही आणि असे बरेचसे आजार आपल्याला आपल्या शरीरामध्ये उद्भवतात. स्ट्रेस लेवल जेव्हा वाढते आपली, तर स्ट्रेस लेवल वाढल्यामुळे सुद्धा आपल्या पचनामध्ये फरक पडतो. जसं आयुर्वेदात सांगितलं आहे की मनोवह स्रोतस आणि पित्तवह स्रोतस याचा परस्पर संबंध असतो. म्हणजे मन दूषित झालं तर पित्त दूषित होणार आणि पित्त दूषित झालं तर आपल्या धातूचा परिपोषण क्रम जो असतो तो बदलतो, तो बिघडतो आणि त्याच्यामुळे मग त्याचा परिणाम जो येतो तो शुक्रधातूवर येतो. म्हणून स्ट्रेस लेवल कमी करणंसुद्धा खूप गरजेचं असतं. तर ह्यासाठी पण आपल्याला काम करावं लागतं. सध्या आपण बघतोय की टू व्हीलर ट्रॅव्हलिंग बरेच लोकांचं असतं, म्हणजे कामासाठी, व्यवसायासाठी, मार्केटिंगसाठी बरेच लोक दिवसभरातून साठ साठ सत्तर सत्तर किलोमीटर टू व्हीलर ट्रॅव्हलिंग करतात आणि त्यात बाईकमध्ये स्पेसिफिकली पल्सरसारख्या ज्या गाड्या असतात तर त्याच्यामध्ये बसताना वृषण ग्रंथीवर दाब येतो, तर त्याचाही परिणाम आपल्या शुक्रधातूच्या निर्मितीवर होतो होत असतो. दुसरं काही कारणं असं सापडतात की जसं की लॅपटॉप आहे, मोबाईल आहे. लॅपटॉप बऱ्याच वेळेस आपण मांडीवर घेऊन बसतो आणि तासन तास काम करत असतो. तर जर आपण पुरुष शरीराची रचना जर बघितली तर त्याच्यात वृषण ग्रंथी या शरीराच्या बाहेर असतात आणि तिथे त्याचं टेम्परेचर जे असतं, त्या पिशवीचं जे टेम्परेचर असतं ते शरीराचं टेम्परेचरपेक्षा मायनस दोन डिग्री टेम्परेचर असतं, तर त्याला ते तेवढी उष्णता सहन होत नाही. आणि जर लॅपटॉप वगैरे जर आपण मांडीवर घेऊन जर जास्त प्रमाणात काम केलं तर त्या लॅपटॉपचाही परिणाम आपल्या शुक्रधातूवर होत असतो, शुक्रनिर्मितीवर होत असतो, स स्पर्म स्पर्म काउंटवर त्याचा परिणाम आपल्याला दिसतो. तर हे असे विहारीय कारण आपल्याला सापडतात. म्हणजे आपण डाएटचे कारण बघितले, आहाराचे कारण बघितले, लाईफस्टाईल रिलेटेड बघितले आणि आता तिसरं महत्त्वाचं कारण आहे की मेडिकल डिसीज. बऱ्याच पुरुषांमध्ये आपल्याला असं बघायला मिळतं की काही मेडिकल कॉजेस असतात, जसं काही वेरिकोसील आहे किंवा ऑर्कायटिस आहे किंवा डायबिटीस आहे किंवा टेस्टिक्युलर ट्यूमर आहे, तर असे पण काही आजार बघायला मिळतात. तर असे जर काही आजार असेल तर ते आपल्याला सॉल्व करणं गरजेचं असतं. त्या आजारावर उपचार केले तर लगेच इमिजिएट आपल्याला फरक दिसून येतो.
नाही, बरोबर आहे. कारण की मग माग-, मागच्या वेळी पण आपण जेव्हा डिस्कस केलं होतं, जसं स्त्रियांमध्ये वंध्यत्व आहे तसंच पुरुषांमध्ये पण आहे आणि हे वंध्यत्व काय आहे तेच डॉक्टर आपल्याला स्वतःहून समजवत होते आणि त्यावर उपाय आहेत का तर आहेत. मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगेन की स्क्रीनवर जो नंबर आहे वंध्यत्वासंदर्भात पुरुषांच्या कोणतेही जर तुम्हाला शंका असतील तर तुम्ही त्या नंबरवर कॉल करू शकता आणि तुमच्या शंकांचं निरसन करू शकता. अ, डॉक्टर, पण, अ, वंध्यत्व जे आहे पुरुषांमधलं, जेव्हा तुमच्याकडे, अ, पेशंट्स येतात तेव्हा मग ती ट्रीटमेंट कशी असते, चिकित्सा कशी करतात, त्याची काही प्रोसिजर आहे का किंवा काही स्टेप्स आहेत का, त्यासुद्धा आमच्या प्रेक्षकांना सांगा.
येस, पुरुष वंध्यत्वाचे हे जर कारणं बघितले तर याच्यावर चिकित्सा करताना आपल्याला दो महत्त्वाची गोष्ट ही बघावी लागते. बऱ्याच वेळेस आपण what is happening हे बघतो, but why it is happening हे बघत नाही. म्हणजे आपल्याला सेमेन ॲनालिसिसच्या रिपोर्टमध्ये दिसतं की शुक्रजंतूंची संख्या कमी आहे, त्याची मोटिलिटी कमी आहे, त्याची मॉर्फॉलॉजी डिस्टर्ब आहे, पण हे कशामुळे झालं हे आपण बघत नाही. तर नेमकं कारण आपल्याला शोधणं गरजेचं आहे आणि त्या कारणानुसार आम्ही चिकित्सा करतो. तर त्याच्यात आयुर्वेदामध्ये चिकित्सा करताना दोन महत्त्वाच्या चिकित्सा सांगितल्या आहेत, एक शोधन चिकित्सा आणि एक शमन चिकित्सा. तर शोधन चिकित्सेमध्ये म्हणजेच पंचकर्म वगैरे या चिकित्सा करतो. तर त्याच्यात विशेषतः आम्ही बस्ती आणि विरेचन हे जे पंचकर्म असतात हे विशेषतः करतो. विरेचनामध्ये साधारण कॉमनली जे आम्ही सांगतो ते आहे एरंड तेल. एरंड तेल आपण रात्री झोपताना घेऊ शकता कोमट पाण्यासोबत, तर त्याच्याने एरंड तेल हे स्निग्ध विरेचन पण आहे आणि वृष्य पण आहे. आयुर्वेदात वृष्य चिकित्सा म्हणजे जे तुमची शुक्रधातू वाढवतात आणि तुमची जनन क्षमता वाढवतात अशी चिकित्सा. अशा गोष्टींमध्ये एरंड तेल हे स्निग्ध विरेचन पण आहे आणि वृष्य पण आहे. तर अशा पद्धतीने शोधन चिकित्सा आणि प्लस शमन चिकित्सा म्हणजे काही शुक्रधातू वाढवण्यासाठी आपण उपचार करू शकतो. आयुर्वेदाच्या दृष्टिकोनाने जर बघितले तर आपल्या शरीरात सात धातू असतात, रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र.
तर ते साती धातूंचं आपण जो आहार घेतो त्या आहार घेतल्यापासून क्रमाक्रमाने पोषण होत असतं. म्हणजे आपण घेतलेल्या आहारापासून क्रमाक्रमाने रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र आणि याला सूक्ष्मपचन जे आपण आयुर्वेदाच्या भाषेत म्हणतो, शुक्र धातूंचं पोषण नीट होणं गरजेचं असतं. आणि म्हणजेच आपण घेतलेल्या आहारापासून हा जो शुक्रधातू बनतो, या सातही धातूंपासून क्रमाक्रमाने जो शुक्रधातू बनतो तर तो सूक्ष्मपचन जे बिघडलेलं असतं ते सूक्ष्मपचन इम्प्रूव्ह करणंसुद्धा गरजेचं असतं. आणि त्यासाठी बऱ्याच वेळेस पचनाचे विकार पण आपल्याला सॉल्व्ह करावे लागतात. आणि जेव्हा पुरुष वंध्यत्वाचे केसेस येतात तर बऱ्याच वेळेस आपण बघतो की कुठेतरी त्यांचं पचन डिस्टर्ब झालेलं असतं. मग अशा वेळेस आपण बस्ती चिकित्सा किंवा काही आयुर्वेदिक औषधांनी आपण ती चिकित्सा आपण पूर्ण करू शकतो.
डॉक्टर, पुरुष वंध्यत्वावर चिकित्सा करत असताना तुम्ही पंचकर्म चिकित्सा करता की औषधं देता?
पुरुष वंध्यत्वाचे जेव्हा पेशंट आमच्याकडे येतात तेव्हा त्यांचं योग्य ते परीक्षण करून त्याचं प्रमुख हेतू काय आहे, पुरुष वंध्यत्व कशामुळे आले तर ते आपण शोधत असतो. म्हणजे त्याचे आहार्य हेतू, जसं मगाशी मी वर्णन केलं तसे आहार्य हेतू आहे, विहार्य हेतू आहे, त्याचं कारण काय आहे ते कारण शोधून मग त्याप्रमाणे आपण चिकित्सा ठरवत असतो. पंचकर्माची चिकित्सा करायची म्हटली की किंवा मग शमन चिकित्सा म्हणजे औषधी चिकित्सा, ते आपण कारण बघून ठरवत असतो. आणि अशा रुग्णात शोधन आणि शमन, शोधन म्हणजेच पंचकर्म चिकित्सा आणि शमन म्हणजेच औषधी चिकित्सा, अशा दोन तऱ्हेच्या चिकित्सा आपल्याला कराव्या लागतात. जसं फॉर एक्झाम्पल कपडा रंगवायचा असेल तर तो आधी धुवून वाळवून रंग दिला पाहिजे, तसेच त्या यात प्रथम शोधन करून घ्यावे लागते. म्हणजे कदाचित कधी कधी आम्हाला पंचकर्मसुद्धा करून घ्यावे लागते. पंचकर्मामध्ये वमन, विरेचन, बस्ती असे प्रामुख्याने करावं लागतात व काही रुग्णात रक्तमोक्षण किंवा अन्यकल्पसुद्धा द्यावे लागतात. पंचकर्मावर विस्ताराने बोलायचं झालं तर वमन सरसकटच सर्व रुग्णात करावे लागते असं नाही, परंतु हेतू किंवा आणि अन्य लक्षणं बघून आपण त्याचा वापर करू शकतो. परंतु बस्ती आणि विरेचन हे दोन जे कर्म आहेत ते प्रामुख्याने बऱ्याच वेळेस आम्हाला करावे लागतात. विरेचनासाठी ही प्रामुख्याने आम्ही एरंड तेल वापरतो, जसं मगाशीच मी बोललो, आणि त्याचा विशेषतः मी आग्रह करतो कारण की एरंड तेल जे आहे ते स्निग्ध विरेचन पण आहे आणि वृष्य पण आहे व त्या व्यतिरिक्त अन्य विरेचन कल्पसुद्धा आपण वापरू शकतो. बस्ती चिकित्सामध्ये जर सांगायचं झालं तर बस्तीमध्ये आम्ही असा विचार करतो की आपल्याकडे जेव्हा जे पेशंट येतात तेव्हा ते रिपोर्ट्स घेऊनच येतात व त्यामुळे त्यांचं स्पर्म काउंट किती आहे, ऑलिगोस्पर्मिया आहे का अझोस्पर्मिया आहे किंवा नेक्रोस्पर्मिया आहे किंवा ऑलिगोअस्टेनोटेरेटोझोस्पर्मिया आहे, असे वेगवेगळे आपल्याला लोक दिसतात आणि अशा वेळेस ते रिपोर्ट्स बघून त्यानुसार आपण बस्ती देणं आपण ठरवतो.
पंचकर्माबद्दल बोलताना आपण औषध चिकित्सा कशा प्रकारे करता आणि औषध चिकित्सा करताना तुम्ही काय विचार करता?
औषधी चिकित्सांचा विचार करत असताना सर्वात महत्त्वाचे म्हणजे रुग्णाची हिस्ट्री घेणे. आहार विहार व्यवस्थित इतिहास घेतला की त्यात अनेक हेतू आपल्याला सापडू शकतात. कुलज इतिहास बघणे देखील महत्त्वाचे असते, म्हणजेच रुग्णाचा आईवडिलांना काही त्रास आहे का, मग पॅरेंटल साईडला मॅटर्नल साईडला काही त्रास आहे का. अनेक वेळा अनापत्यत्व किंवा एकच अपत्य, वात प्रकृती, सारासार विचार आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे. शुक्रसार आहे का नाही, असार आहे का, सर्व धातू असार आहे का, या सर्व गोष्टी देखील बघाव्या लागतात. त्याचा आहार, विहार, व्यवसाय, मानसिक स्थिती, वय या सर्व गोष्टी पाहिल्या पाहिजेत. सध्या मी बघतो की उशिरा लग्न करण्याची सध्या फॅशन आहे. मु मुली देखील तीस पस्तीसाव्या वर्षी लग्न करतात. त्यात पुढे त्याचा नवरा दोन चार वर्षांनी मोठा असतो, त्यामुळे शुक्राचा काळ हा संपत आलेला असतो. या सर्व गोष्टी हिस्ट्री टेकिंगमध्ये घ्याव्या लागतात. एकंदरीत पती पत्नीचे एकमेकांशी संबंध कसे आहेत याच्याशी देखील हे रिलेटेड असते. आपल्याकडे वृक्षद्रव्यात सर्व सर्वात वृक्ष सांगितलेली आहे ती म्हणजे स्त्री. जर संबंध योग्य नसतील तर वंध्यत्व अर्थात दिसून दिसूनच येते. सध्याच्या स्थितीमध्ये लग्न झाल्यावर खटके उडणे, वारंवार भांडण करणे या सर्वांचा परिणाम वंध्यत्वाचा वेगवेगळ्या विषयांवर झालेला दिसतो. शोक, चिंता, संताप हे सर्व हेतू सांगितलेले आहेत. हे सर्व हेतू विकृत मानसभाव हेतू बघायला मिळतात. आणखीन औषधी चिकित्सांचा विचार करत असताना आपण आयुर्वेदानुसार पहिले शुक्र उत्पत्ती कशी होते ते बघूयात. आयुर्वेदामध्ये सांगितलं आहे की आपल्या शरीरात सात धातू असतात, म्हणजे रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र. या सात प्रकारच्या धातू असतात. धातू म्हणजे शब्दशः अर्थ न घेता these are the seven components of our body, म्हणजे ह्या सात वस्तूंनी आपलं शरीर बनलेलं आहे. तर ह्या आपण जो आहार घेतो त्या आहाराचा जेव्हा पचन होतं तर त्या आहाराचं पचन झाल्यानंतर त्याचं परिणमन जे होतं ते आहार रसामध्ये होतं. आणि त्या आहार रस जे आहे म्हणजे जे न्यूट्रियंट्स आहे, आफ्टर डायजेशन जे न्यूट्रियंट्स बनतं त्याच्यापासून आपल्या या सप्त सातही धातूंचं पोषण होतं. या सातही धातूंचं जे पोषण होतं ते विशिष्ट क्रमाने होतं. त्याला आयुर्वेदामध्ये सूक्ष्म पचन असं सांगितलेलं आहे. म्हणजे सर्वात पहिले आपण घेतलेल्या आहारापासून रसधातूचं पोषण होतं, त्यानंतर रक्तधातूचं पोषण होतं, त्यानंतर मांसधातूचं पोषण होतं, त्यानंतर मेदाचं, त्यानंतर अस्थिचं, नंतर मज्जेचं आणि त्यानंतर मग शुक्राचं पोषण होतं. अशा पद्धतीने आपण घेतलेल्या आहारापासून सातही धातूंचं क्रमाक्रमाने पोषण होतं. आणि हा इथे हा क्रमाक्रमाने हा शब्द महत्त्वाचा आहे. म्हणजे आपण घेतलेल्या आहारापासून शुक्रधातू बनायला काही कालावधी लागतो आणि या पद्धतीने हे सूक्ष्म पचन चालू असतं. आता इथे आपल्याला बघायचं आहे की बऱ्याच वेळेस काही रुग्णांमध्ये ज्यांचं पचन बिघडलेलं आहे, ज्यांचं सूक्ष्म पचन बिघडलेलं आहे, ज्यांना पचनाशी रिलेटेड त्रास आहे, अशा रुग्णांमध्ये सुद्धा ऑलिगोस्पर्मिया जे आपण म्हणतो किंवा शुक्रजंतूंची कमतरता असणे किंवा वंध्यत्व असणं हे असे आपल्याला परिणाम बघायला मिळतात. तर अशा रुग्णांमध्ये पचन प्रक्रिया सुधारणं हे सुद्धा महत्त्वाचं असतं. जसं I B एसच्या पेशंटमध्ये, ज्याला इरिटेबल बॉवेल सिंड्रोम असं म्हणतो आपण, असं I B एसच्या पेशंटमध्ये सुद्धा शुक्रजंतूंची कमतरता आपल्याला सापडते. तर इथे पचन सुधारणा, सूक्ष्म पचन सुधारणा हे सुद्धा महत्त्वाचं असतं. त्यांचं डायजेशन इम्प्रूव्ह करणं गरजेचं गरजेचं असतं. मग त्यासाठी डायजेस्टिव्ह काही इम्प्रूव्ह करण्यासाठी, डायजेशन इम्प्रूव्ह करण्यासाठी आपल्याला काही औषधं द्यावे लागतात. ते औषधं योजना करून त्यांना काही योगासनं, प्राणायाम हे सुद्धा आम्ही सजेस्ट करतो. आमचं चिकित्सा करताना बऱ्याच वेळेस होलिस्टिक अप्रोच असतो. नुसतं औषधं आम्ही देतो असं नाही आहे. औषधं, आहार विहार त्याच्यात सुधारणा, पथ्य, योगासनं, प्राणायाम अशा सगळ्या दृष्टीने विचार करत असतो आम्ही.
डॉक्टर, तुम्ही आता मानस भावाचे हेतू हा शब्द उच्चारला, त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल? कारण सायकोलॉजिकल फॅक्टर्स असतात का वंध्यत्वामध्ये?
नक्कीच मानसभावाचाही यात सखोल विचार आपल्याला करावा लागतो. म्हणजेच बऱ्याचदा रुग्णांमध्ये स्त्री किंवा पुरुषांना यापैकी कोणालाही डिप्रेशन असेल किंवा अँझायटी, स्ट्रेस असे हल भरपूर बघायला केसेस आपल्याला मिळत आहेत सध्याच्या तारखेला आणि त्याचा वंध्यत्वरूपी परिणाम दिसत असतो. आणि मग त्यांना काउन्सिलिंग, नस्य, शिरोधारा, स्नेहन स्वेदन असे आयुर्वेदिक ज्या थेरपीज वगैरे सांगितलेल्या आहेत त्यासुद्धा आपल्याला कधी कधी कराव्या लागतात. द आयुर्वेदामध्ये दैव व्यपाश्रय चिकित्सासुद्धा सांगितली, म्हणजे जसं शक्तीची उपासना, देवाची उपासना, मारुतीची उपासना, गणेश उपासना किंवा त्यांचे त्यांचे जे उपास्य देवता असेल त्यांची उपासना, असं देवव्यपाश्रय चिकित्सेचा सुद्धा विचार करावा लागतो. आणि मानसभावाचा विचार करताना मग योग आणि प्राणायामाचा आपल्याला विचार करावाच लागतो. म्हणजे रुग्णांना आम्ही प्राणायाम वगैरे सजेस्ट करतो, जसं दीर्घश्वसन आहे, अनुलोम विलोम आहे, भ्रामरी आहे.
नक्कीच. तर आपण पाहिलं डॉक्टरांनी आपल्याला खूप बारीक सारीक गोष्टी समजवल्यात ज्या खूप महत्त्वाच्या आणि फायद्याच्या सुद्धा आहेत. आणि तुम्ही डॉक्टरांची अपॉइंटमेंटसुद्धा घेऊ शकता आणि स्क्रीनवर जो नंबर दिलेला आहे त्यावर फोन करून त्यांचं मार्गदर्शनसुद्धा घेऊ शकता. आणि खरोखर उपाययोजना आहेत, बऱ्या बऱ्याचशा कन्सेप्ट्स नवीन होत्या, आमच्या प्रेक्षकांना कळणंसुद्धा खूप गरजेचं होतं. त्याबद्दल तुमचे आभार आणि इथे आलात, आमच्या आमच्या प्रेक्षकांना खूप छान मार्गदर्शन केलं, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार.
धन्यवाद.
आणि हेल्थ टॉक या आपल्या आरोग्यविषयक विशेष कार्यक्रमात वेळ झाला इथेच थांबायची. पाहत रहा pudhari news.